ऑनलाईन डान्स क्लास, प्रेम, लग्न आणि घटस्फोट ही स्टोरी किंवा लव्ह स्टोरी आहे प्रसिद्ध क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि entertainment इंडस्ट्रीतील धनश्री वर्मा यांची. आता दोघांचे मार्ग वेगळे झाले आहेत. मुंबईच्या कौटुंबिक न्यायालयात त्यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र या दरम्यान युजवेंद्र चहलने धनश्री वर्माला जवळपास 5 कोटी रुपयांच्या ॲल्युमिनीवरून असा टोला लगावला आहे, ज्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्माच्या घटस्फोटाच्या बातम्या चर्चेत होत्या आणि अखेर आज अधिकृतपणे त्यांचे संबंध संपुष्टात आले. मात्र जेव्हा दोघेही घटस्फोटासाठी मुंबईच्या कौटुंबिक न्यायालयात हजर झाले, तेव्हा त्यांनी मास्क घालून चेहरा लपवलेला दिसला. त्यांचे फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. मात्र या फोटोंमध्ये सर्वाधिक चर्चेत आले ते युजवेंद्र चहलच्या टी शर्टवर लिहिलेले वाक्य. तर युजवेंद्र चहल गुरुवारी सकाळी मुंबईच्या कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाच्या प्रक्रियेसाठी पोहोचला होता. यावेळी तो अतिशय साध्या लुकमध्ये दिसला. त्यांनी काळ्या रंगाची टी शर्ट घातली होती, ज्यावर लिहिले होते "Be your own sugar daddy." याचा अर्थ असा होतो की आर्थिकदृष्ट्या सक्षम बना आणि तुमच्या गरजा स्वतः पूर्ण करा, कोणावरही अवलंबून राहू नका. युजवेंद्रच्या टी शर्टवरील हे वाक्य पाहून अनेकांनी असा अंदाज लावला आहे की त्यांनी अप्रत्यक्षपणे धनश्री वर्मावर टीका केली आहे. कारण अहवालानुसार धनश्रीने घटस्फोटासाठी 4 करोड 75 लाख रुपयांची ॲल्युमिनी घेतली होती आणि त्यातील 2 करोड 37 लाख रुपये चहलने आधीच दिले होते. आता भारतीय क्रिकेट संघातील स्टार स्पिनर युजवेंद्र चहलच्या संपत्तीबद्दल बोलायचं झाल्यास त्याची एकूण संपत्ती सुमारे 45 कोटी रुपये आहे. त्यात BCCI करार, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL, brand endorsement आणि गुंतवणुकीतून मिळवणाऱ्या उत्पन्नाचा समावेश आहे. BCCIच्या करारानुसार चहल ग्रेड C करारात आहे, त्यामुळे त्याला दरवर्षी 1 कोटी रुपये मिळतात. तसेच IPL 2025च्या मेगा लिलावात पंजाब किंग्सने त्याला तब्बल 18 कोटी रुपयांनी विकत घेतलं. आतापर्यंत त्याच्या एकूण संपत्तीपैकी 37 कोटी रुपये फक्त IPLमधून आले आहे. क्रिकेट व्यतिरिक्त चहल जाहिरातींमधून चांगली कमाई करतो. त्याचे गुरुग्राम, हरियाणा येथे एक आलिशान घर आहे. तसेच त्याच्या कार कलेक्शनमध्ये पोर्शे Cayenne S आणि मर्सिडीज बेन्झ C class यासारख्या महागड्या कार समाविष्ट आहेत. युजवेंद्र आणि धनश्री यांनी 2020मध्ये प्रेमविवाह केला होता. त्यांचे लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडले होते, जिथे अनेक सेलिब्रिटी आणि क्रिकेटपटू उपस्थित होते. मात्र गेल्या वर्षभरापासून त्यांच्यात वाद सुरू होते आणि ते वेगवेगळे राहत होते.
धनश्री वर्मा ही एक प्रसिद्ध कोरिओग्राफर आणि यूट्यूबर आहे. आता तिने अभिनय क्षेत्रातही पाऊल ठेवले आहे. तिचा एक नवीन गाणंही नुकतंच रिलीज झालं आहे. मात्र तिच्या ॲल्युमिनीच्या जवळपास 5 कोटी रुपयांमुळे ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर ट्रोल होत आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.